श्रीराम. रामकथा प्रियांजनी तनया आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं अगस्ती ऋषींच्या आश्रमामध्ये श्रीरामांचं आगमन झालेलं आहे आणि तिथल्या अगस्ती ऋषी आणि सर्व ऋषींनी त्यांचं पूजन केलेलं आहे. पुढे आता हे अधोक्षजा, अगस्ती ऋषी म्हणतात, मी तुला शत्रूंचा नाश करण्याकरता दिव्य आयुध देतो. दिव्य दिव्य चाप, दिव्य भाते, सुवर्णाची म्यान असलेले खड्ग, शस्त्रास्त्रांना अभेद्य आणि सूर्यापेक्षाही तेजस्वी असे दैदिप्यमान अंगत्राण हे कवच तुला विश्रांती मिळेल. हे कवच घातलं तर तुला विश्रांती मिळेल. शत्रूचा निर्दारण करण्याच्या वेळी हे घाल आणि लंकानाथाच्या वधाच्या वेळी जेव्हा तुला रथाचं स्मरण होईल त्यावेळेला मातलीच्या बरोबर इंद्ररथ पाठवेल, असं ऋषींचं वचन ऐकून श्रीराम आणि सौमित्रांनी अगस्तींना नमन केलं. ऋषींनी दोघांना दृढ आलिंगन देऊन अतिशय आल्हादानं दिव्य आयुध अर्पण केली. पत्नी लोपामुद्रांनाही सीतेचं पूजन करून श्रीरामाबरोबर वनाभिगमन केलंस आणि तू धन्य आहेस म्हणून कौतुक केलं. श्रीराम अगस्तीना या वनाला दंडकारण्य का म्हणतात म्हणून विचारले तेव्हा इथं या प्रदेशाचा राजा दंडक अत्यंत उन्मत्त आणि अतिगर्विष्ठ होता. दंडकारण्यामध्ये शिकार करत असताना भृगुवंशीच्या च्यवन ऋषींचा त्याने अत्यंत अपमान केला आणि म्हणून च्यवन ऋषींनी शाप दिला की तुझं स्वराज्य भस्म होईल. विंध्याद्री पर्वताच्या दक्षिण भागी जिथं सेतुबंधन झालं आहे तिथं जाताना लागते ते ऋषींच्या शापानं भस्म झालं. पशु, पक्षी, नद्या, नाले, सरोवरे सर्व भस्म झालं. ऋषींच्या शापानं सर्व ओस पडलं. तिथं पर्जन्य वर्षेना शशी सूर्यही तिथे प्रकाशेनात अशी अनेक वर्ष अंधकारामध्ये गेली. नंतर तिथं वस्ती कशी झाली असे श्रीरामांनी विचारलं तेव्हा विंध्याद्री पर्वताजवळील मेरू पर्वताला श्री नारदांनी विनंती केली की विंध्य पर्वत उंच वाढू लागला. मेरू पर्वतही उंच वाढला आणि त्यामुळं तिथं अंधकार झाला. शशी सूर्याची गती खुंटली. ऋषी संध्येविण आहार सेवन करेनात. तेव्हा ऋषींनी ब्रह्माला विनंती केली की विंध्याद्रीचे नियमन करण्यासाठी अगस्ती ऋषींना पाठवावे. ज्यांनी आपल्या आचमनानं समुद्राचं शोषण केलं त्यांना विंध्याद्रीचे नियमन करणं अवघड नाही आहे, असं म्हणून नारदांचे मन आणि देवतांचे वचन ऐकून मी या दंडकारण्यामध्ये आलो असे अगस्ती म्हणाले. येताना पर्जन्य मेघ घेऊन आलो आणि मी येताना पाहून विंध्याद्रीनं लोटांगण घातलं आणि कोणत्या कारणास्तव आपण आला आहात म्हणून विचारलं. तेव्हा विंध्याद्री, तुझा प्रताप पाहून मेरूला महाकंप सुटावा. तुझे अतिश्रेष्ठ रूप पाहून देवसुरवरांना महासंताप आला. आणि हे ऐकून विंध्याद्री उल्हासानं म्हणाला, तुम्ही मोठ्या भाग्यानं माझ्याकडे आलेला आहात. तुम्हाला कुठं जायचं आहे? मला दक्षिणेकडे तीर्थागमन करण्यासाठी मला मार्ग दाखव. तुझी उंची चंद्रसूर्यापर्यंत गेली आहे. मला एवढं चढवत नाही. मला शयन करायला जागा हवी आहे. तेव्हा तू शयन कर आणि मी तीर्थ करून परत येईपर्यंत उठू नकोस. हे माझे वचन विंध्याद्रीने ऐकले. त्यामुळं रविचंद्राला वाट मोकळी झाली. दिवस रात्र स्पष्टपणाने दिसू लागले. द्विज आणि देवांचे कष्ट वाचले. माझे आगमन होताच भृगुशाप पळून गेला. पर्जन्य वर्षू लागला. तृण धान्य वृक्ष वाढू लागले. मेरू पर्वतावरील वृक्षांचे मी चिंतन केल्यावर तेही तिथं वाढू लागले. नद्यांचे ओघ वाहू लागले. फळे फुले येऊ लागली. नाना प्रकारचे पक्षी आणि पशुही क्रीडा करू लागले. माझ्याबरोबर अनेक ऋषीही आले. पण इथं राजा नसल्यामुळं सर्व भाग राक्षसांनी व्यापला. या राक्षसांचे निर्दालन करण्यासाठी श्रीरामा तुझे आगमन होऊन हा आश्रम पावन झाला आहे. हे ऐकून श्रीरामांना परम आश्चर्य वाटलं आणि चरणी माथा ठेवून मी इथं वस्ती कोठी करावी असं विचारू लागले. ऋषी कृपायुक्त होऊन गंगातीराजवळ पावन पंचवटी आहे, तिथं पर्णकुटी बांधून लक्ष्मण आणि सीतेसहित सुखसंतुष्टीने राहावे. पंचवटीमध्ये राहिल्याने तुझी त्रिजगतामध्ये कीर्ती होईल हे निश्चितपणानं जाण. अगस्तींचं वचन ऐकून तिघांनाही सुखसमाधान झालं. त्यांना वंदन करून तुमचे ब्रह्मलिखित वचन मी निश्चितपणानं पाळीन असं म्हणून लगेचच पंचवटीकडे निघाले. अगस्तींच्याकडून शस्त्रास्त्र विद्यांचे ग्रहण केले. या ठिकाणी अरण्यकांडातील अगस्ती श्रीरामदर्शन अस्त्रग्रहण नावाचा पाचवा अध्याय संपूर्ण झाला. अगस्तींना वंदन करून पंचवटीकडे निघाले. सहावा अध्याय. तिथंही अत्यंत रम्य आणि रमणीय गंगातटी पंचवटीमध्ये पोहोचले. अरुणा, वरुणा आणि सरस्वती दोन्ही तीरावरती अत्यंत पवित्र तीर्थ असून अत्यंत मनोहर कपिलेश्वराचे मंदिर होते. परंतु राक्षसांच्या भीतीने सर्व ओस पडली होती. म्हणून खरदूषणासारख्या क्रूर राक्षसांचा वध करण्यासाठी अगस्तीना श्रीरामाला तिथं पाठवलं. एकदा पंचवटीच्या वनातून चालत असताना अचानक एक पर्वता एवढा प्रचंड अकराळ विक्राळ चोच आणि रक्ताप्रमाणे लाल डोळे असलेला एक गिधाड त्यांना दिसलं. श्रीराम लक्ष्मणांनी आपले बाण सज्ज करून तू कोण, कुठला गृधरूपी निशाचर का मायावी राक्षस आहेस, आमचा मार्ग रोधून का धरला आहेस असं विचारताच त्या जटायू गिधाडाने श्रीरामांना लोटांगण घालून तू दाशरथी रघुनंदन असून तुझा महिमा मी जाणतो, तुझं दर्शन घेण्यासाठीच तू पंचवटीमध्ये येणार हे समजल्यावरती बहुत काळ तिष्ठत थांबलो आहे. तुझे पिता दशरथाचा मी युद्धसखा आहे. स्वर्गामध्ये जेव्हा इंद्राच्या साह्यार्थ युद्धासाठी गेला तेव्हा नमुची नामक दैत्याचा आकाशातून झडप घालून शिरस्त्राण उडवले आणि दशरथाने आपल्या बाणांनी राक्षसांचं कंदन केलं. त्या दशरथाचा तू ज्येष्ठ पुत्र श्रीराम पूर्ण ब्रह्म श्री रघुनाथ, तुझी सेवा करण्यासाठी मी तुझ्या भेटीला आलो आहे. जटायू म्हणतो, तू माझा स्वामी आणि मी तुझा दास आहे, यावरती विश्वास ठेव. मी राक्षस नसून कश्यप वंशातील आहे. माझी वंशावळी सांगतो. मनूपासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी परकड सृष्टी, अदितीपासून देव, दितीचे दैत्य आणि दनुचे दानव आणि मनुचे मानव झाले. आणि स्वसेपासून रुद्रोत्पत्ती, भद्रापासून गंधर्व की जे मधुर गायन करतात आणि त्या दोघांच्या संगमापासून राक्षसांची उत्पत्ती झाली. वेदशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की अतिज्ञानगर्व झाला तर त्यातून ब्राह्मण द्वेषाची संतती निर्माण होते. अशी अतिब्राह्मण द्वेषातून ब्रह्मराक्षस आणि रावण हा ब्रह्मराक्षस आहे इत्यादी. सर्व पशुपक्षी ही सृष्टी कशी निर्माण झाली ते सांगून कश्यपापासून सर्व चराचर, भूचर, स्वेदज, अंडज, जरायुज, वनस्पती यांची निर्मिती झाली आहे. ज्यांना आपल्या वंशाचे, गोत्राचे नाव आठवत नाही ते कश्यप गोत्र म्हणून सांगतात. असा कश्यप सर्व सृष्टीचा कर्ता हर्ताची सत्ता आहे. भुक्तिमुक्तीचा दाता कश्यपाचा मी नातू जटायू नावाने विख्यात आहे. कश्यपाची पत्नी वनिता आणि त्यांचे अरुण आणि गरुड हे अत्यंत भगवत भजनी आणि अतिपवित्र असे आहेत. अरुण सूर्याचा सारथी आणि गरुड विष्णूचे वाहन आहे. त्यानं अमृत हिरावून आणलं. अमृताची कथा अशी आहे की वनिता आणि कद्रू या दोघी सवती. या दोघींच्यामध्ये बोलता बोलता पैज लागली. सूर्याच्या रथाचे घोडे वनिता श्वेत आणि कद्रू सुनील आहेत असं म्हणाली. कद्रू म्हणाली, सूर्याचे वारू श्वेत असतील तर मी तुझ्या घरी घडा डोक्यावर घेऊन 10 सहस्र वर्ष राज्य करीन. वारूची प्रथा निळी असेल तर वनिता घागर चुंबळ घेऊन देवांचे वर्ष होईपर्यंत मी जलदासी होऊन राहीन असं भांडणातून शपथ घेऊन ठरले. अरुणेने विनतेला सूर्याचे श्वेतवारू असतात असं सांगितलं. त्याच्यावरती तिचा अत्यंत विश्वास होता. तिच्या मनात काहीही विकल्प आला नाही. कद्रूने सर्पांना विचारले, त्यांनीही शुभ्र वारू सांगितले. कद्रू मनामध्ये दुःखी झाली आणि तिनं आपल्या पैजेची कथा सांगितली. मला 10 सहस्र वर्ष दासी म्हणून पाणी भरत विनतेकडे राहावे लागेल, तेव्हा तुम्ही माझे खरे पुत्र असाल तर त्या वारूंना दंश करून निळे करा. तेव्हा सर्प म्हणाले, सर्पदंशाने विष घातले तर सर्वांचेच तळपट होईल. तेव्हा कद्रू अत्यंत कोपायमान होऊन तुम्ही अग्नीमध्ये भस्म व्हाल असा शाप दिला. तेव्हा सर्पांनी दंशाचे काम करून त्वरित विनतेला दाखव, कपटाने कार्य साधायचे असेल तर त्याला विलंब करू नये. कार्याला विलंब झाला तर सकाळ झाल्यावर सूर्य ते विष शोषून घेईल आणि आपल्याला विजय मिळणार नाही. पुत्रवचनानं अत्यंत उतावीळ होऊन तत्काळ विनतेला आणून सूर्यरथाचे वारू नीलवर्णाचेच आहेत ते बघ, आणि मी आता पैज जिंकली आहे, तू माझी आता दासी झाली आहेस असं म्हणून तिच्या मनाला अत्यंत उल्हास आला. तिचा उल्हास पाहून सर्प उशाप मागू लागले. तेव्हा मनामध्ये अत्यंत हरखून तिनं उशाप सांगितला. जरत्कारापासून आस्तिक ब्रह्मचारी जन्मेल आणि तो तुम्हाला शापरूपी अग्निप्रलयापासून वाचवेल. या उशापाने सर्व सर्प आणि कद्रू मातेला आनंद झाला. कद्रूनं कपटानं विनितेला जिंकले होतं, त्यामुळं तिला सतत चिंता लागून सुख लागेना. आपण कपट केल्यानं पुत्रांचा घात होईल, कपटाचा शेवट शेवटी दुःखातच होतो अशी तिला सतत धाकधूक होती. इकडे विनतेने अरुणाचलाला सूर्याचे वारू श्वेत आहेत असे का सांगितले? मला वर निळ्याची प्रचिती आली आणि मला डोक्यावर घडा घेऊन कद्रूची दासी व्हावे लागले. तेव्हा अरुण सर्पांनी विषाने वारूंना निळे केले आहे, परंतु हे कपटी नक्कीच दुःख भोगतील असं सांगितलं. सूर्याला आपले वारू निळे पाहून अत्यंत कोप आला आणि त्यानं सर्पांचे पंख आणि पाय छाटून टाकले. पूर्वी गोमेसारखे त्यांना पाय होते. सर्पांनी उदरी कपट धरलं म्हणून त्यांना अहर्निश उदरशूळ असतो. कपटामुळे त्यांना अत्यंत दुःख भोगायला लागलं. सूर्याने अश्व विश्व आकर्षून घेतलं आणि कर्णामध्ये निर्विष करून ठेवलं. तेव्हापासून सूर्याचे वारू श्यामकर्ण म्हणून अतिसुंदर, पावन आणि प्रसिद्ध झाले. अरुण आपल्या मातेला म्हणाला, सूर्याची गती माझ्या अधीन आहे आणि मी रथामध्ये जाऊन बसल्यावर बंध विमुक्ती गरुडापाशी बंधविमुक्ती गरुडापाशी आहे. त्रिजगताचे आकलन करायला त्याच्यापाशी सामर्थ्य आणि सहनशीलता आणि शांती आहे. सूर्याची मला आज्ञा आहे, सकाळी माता पित्यांना वंदन करावं म्हणून वंदन करायला आलो आहे. आता रथात बसल्यावर बंधमोचन तुला गरुड सांगेल. म्हणून माता कपटामुळं दासी झालेली ऐकून अत्यंत क्षोभला आणि कपट करणाऱ्या सर्पांचं तळपट करेन असं म्हणाला. मातेला समाधान देण्यासाठी आपला राग शांत करून मातेला म्हणाला, तू कद्रूला बंधनातून दासित्वातून मुक्त करण्यासाठी तुला काय हवं असेल ते कल्पतरू, चिंतामणी, कामधेनूसुद्धा आणून देईन. कद्रूनं विचार केला, गरुडाजवळ अत्यंत सामर्थ्य आणि शक्ती आहे, आपण त्याच्यापाशी अमृत मागू. म्हणून तिनं विनतेला म्हणाली की माझे पुत्र पाताळामध्ये अखंड अमृताची राखण करतात, पण त्यांना त्याची प्राप्ती नाही. ते तू the less तर शापातून मुक्त होशील. अमृताचे 5 प्रकार असून स्वादामृत हे अप्सरांकडे असून या सर्वांना स्वादिष्ट अमृत देऊन देवांना नित्यतृप्त करून त्यांना कधीही क्षुधेची बाधा होत नाही. दुसरे उन्मादामृत, नेहमी दैत्य सेवन करतात, अहर्निश उन्मत्त असतात. तिसरे सुषुप्त्यामृत, ते दिग्गज सेवन करून सतत सुखाने डोलत असतात. समुद्रमंथनाच्या वेळी अमृत निघाले तेव्हा देव आणि दैत्यामध्ये कलह निर्माण झाला. तेव्हा विष्णूनं मोहिनी रूपानं येऊन अमृत विभागून इतरांना अमृत वाढलं आणि आपल्याकडे परमामृत ठेवलं. त्याने जन्ममरण चुकते हे विष्णूच्या अधीन असून मला तू आणून the less तर बंधनातून मुक्त होशील, असं कद्रूनं विनतेला सांगितल्यावर तिने गरुडाला तशी विनंती केली. गरुडानं मातेला वंदन करून परमामृत आणण्यासाठी निघाला. तेव्हा त्याची मातेला दया येऊन तिनं कश्यपापाशी नेऊन त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. मातृभक्त गरुड पाहून कश्यपांना आनंद झाला आणि त्यांनी कृपेने वर दिला की तू आपल्या पराक्रमाने परमामृताने प्राप्ती करून घेशील आणि युद्धामध्ये विष्णुभक्त होऊन मातेला मुक्त करशील. परमामृत विष्णूचे अधीन आहे आणि म्हणून विष्णूचे नामस्मरण केल्याने विजय प्राप्त होईल. अच्युताचं सतत नाम घेतल्यानं प्रलयकाळीही च्युती होणार नाही असा अच्युत नामाचा उपदेश करून अमृताचे हरण करण्यासाठी पाठवलं. विनतेच्या घरी नकुलदासी असून तिच्या पोटी नकुळ म्हणजे मुंगूस जन्मला. त्या दिवसापासून सर्प आणि मुंगसाचे वैर आहे आणि सर्पाला प्राण सांडावे लागतात. कश्यप उपदेशाची नामाची युक्ती घेऊन कीर्ती आणि विजय संपादण्यास गरुड निघाला. नाम घेतल्यानं पातकीही परमपावन होतात. या ठिकाणी अरण्यखंडातला कश्यप वंशवर्णन गरुड परमामृताभिगमन नावाचा 6वा अध्याय संपूर्ण झाला.
अध्याय 7. अच्युताचं नाव मनात घेऊन कश्यपांना वंदन करून गरुड अमृत आणायला निघाल्यामुळं त्यांना सप्तर्षी सहाय्यकारी झाले. गरुडानं गगनामध्ये आक्रमण करून सूक्ष्मरूप धारण केले. परमामृत पाहू लागला. तो त्याच्या लक्षात आलं की परमामृत रक्षण करण्यास प्रथम सर्प, दुसरे वरुण, तिसरे पक्षगण आणि चौथे मरुद्गण, पाचवे यमदूत आणि सहावे शिवदूत, सातवे विष्णुदूत सतत रक्षण करत आहेत. एवढ्या 7 प्रकारच्या रक्षणातून सुद्धा गरुडानं संधी साधून कुंडामध्ये झडप घालून अमृत शोषून अतिशय धडाडीने निघाला. तेव्हा हा पक्षी नसून अमृतचोर आहे म्हणून सर्वांमध्ये क्रोधाने हाहाकार उडाला. गरुडानं आपल्या बळानं सर्वांना पराभूत करून आपल्या मातेच्या बंधमोचनासाठी कद्रूला अमृत देण्यासाठी निघाला. तेव्हा देव विचार करू लागले, आपल्या सर्वांना पराभूत करण्या एवढं बळ याच्यामध्ये कसं आलं? तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की याच्या हृदयामध्ये अमृत आणि मुखामध्ये श्रीराम नाम आहे, त्यामुळे त्याला पराभूत करून अमृत घेणं अवघड आहे. इंद्र विष्णूला सांगतो, अमृता वाचून अमर लोकही मरण पावतील, तेव्हा गरुडाकडून युक्तीनं अमृत घेतलं पाहिजे. तेव्हा विष्णू गरुडाला सांगतात, अमृता वाचून अमर मरण पाहू लागले तर तुझी यशकीर्ती जाऊन अपकीर्ती होईल. मी सांगतो त्याप्रमाणे केलेस तर दोन्ही गोष्टी साध्य होतील. मातेचे बंधमोचन करण्यासाठी सर्पांना अमृत मिळणार नाही याची काळजी घेऊ. अमृत कलश दुर्वांकुरावरती ठेवून कद्रू मातेला तेथून घेण्यास सांग. कुबेरानं रत्नकुंभ दिले, त्यामध्ये अमृत भरून गरुड कद्रूपाशी आला. गरुडानं आपल्या मातेला बोलावून कद्रूला अमृत देऊन माझ्या मातेला बंधमुक्त कर म्हणून विनवतो. आनंदाने कद्रूला विनतेला बंधमुक्त करून तुझ्या पोटी गरुड जन्मला आणि तू धन्य आहेस, तुझी कूस धन्य आहे. कद्रूचं वचन ऐकून गरुडानं साष्टांग नमस्कार केला. कद्रूनं आलिंगन देऊन निज विजयी हो म्हणून आशीर्वाद दिला. अशुचीने स्पर्श केला तर अमृत जिथल्या तिथं नाहीसं होतं, गुप्त होतं. त्यासाठी सुस्नात होऊन अमृताचा स्वीकार करावा असं म्हणून गरुडानं गंगातीरी दुर्वांकुरावरती अमृत कलश ठेवून गगनाला भरारी घेतली. विनता निर्मुक्त होऊन आपल्या घरी आली. अमृत सेवनासाठी सर्प स्नान करून निघाले. इंद्राला अमृताचा भयंकर कळवळा. तो डोमकावळा बनून कलशावरती झडप घालून उडाला. त्यातील काही दुर्वांकुरावरती सांडले, त्यामुळं दुर्वा अमर आहेत, टवटवीत असतात. सर्पामध्ये अमृत नेल्यामुळं हाहाकार उडाला. फडा काढून अमृताच्या दिशेने धावू लागले. गरुड व नकुलानं त्यांच्याशी युद्ध केलं. भूमीवरती नकुल आणि आकाशामध्ये गरुड असं युद्ध करताना सर्पांचे अनेक तुकडे झाले. गरुडाने युक्तीने मातीला मुक्त केलं आणि सांडलेलं अमृत चाटू लागले. तो गवताच्या धारेने त्यांची जीभ चिरली गेली, त्यामुळं अजूनच ते दुःखी झाले. मातृपितृ भक्तीने गरुडाला अमृत, कपटाची गती ही दुःखच असते. सद्भावाने भगवत प्राप्ती होते, असद्भावाने अधोगती. त्रैलोक्यामध्ये विजयी होऊन गरुड पिता कश्यप माता विनतेला सुखी केलं. देवांना परमामृत मिळालं. अशा गरुडाच्या कहाणी जटायू आणि बंधू संपाती, अरुणाचे पुत्र आणि गरुड माझा काका आहे. अरुण पित्याच्या आज्ञेने मी सूर्यवंशाचा सेवक व्हावे. सूर्यवंशामध्ये विश्वतारक जगद्वंद्य रघुकुळटिळक जन्मेल म्हणून मी दशरथाला युद्धात सहाय्यकारी झालो. त्यामुळे माझ्या सद्भाग्याने तुझी भेट झाली असं म्हणून चरणी लोटांगण घातले आणि आपण पंचवटीमध्ये असाल तेव्हा सेवेची संधी द्यावी. श्रीराम आणि लक्ष्मण मृग मारण्याला गेले असता राक्षसांच्या पासून मी सीतेचं रक्षण करेन. श्रीरामनामस्मरण केले तर विघ्न निर्विघ्न होतं. तिथं मी काय करणार? आपल्या जवळपास झाडावरती राहून सद्भावाने सेवा करेन आणि आपला सर्वांच्या मार्गदर्शक होईन असं म्हणत सर्वजण गंगेच्या काठी पंचवटीमध्ये आले. श्रीराम सन्मुख पर्वतावरती जटायू घरटी करून राहू लागले. इथून पुढं श्रीराम राक्षसवधाची सुरुवात करतील. या ठिकाणी अरण्यकांडातला श्रीराम सीता लक्ष्मण पंचवट्या गमन नावाचा 7वा अध्याय संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.